ताज्या बातम्यांसाठी महान करेला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनला क्लिक करा. कवठेएकंद येथे शोभेच्या दारूचा भीषण स्फोट, सहा जखमी, दोघांची प्रकृती चिंताजनक. सांगली जिल्ह्यातील तासगाव तालुक्यातील कवठेएकंद येथे दसऱ्याच्या निमित्ताने मोठी दुर्घटना घडली. सुतार समाज हॉलमध्ये आतषबाजीसाठी शोभेच्या दारूची चाचणी सुरू असताना अचानक स्फोट झाला. या स्फोटात सहा जण जखमी झाले असून त्यापैकी आशुतोष बाळासाहेब पाटील वय वर्ष 16 हे 60-62%, तर आनंद नारायण पाटील वय वर्ष 55 हे 55% भाजले असून त्यांची प्रकृती चिंताजनक आहे. विवेक आनंदराव पाटील वय वर्ष 38 व गजानन शिवाजी यादव वय वर्ष 28 हे सुमारे 35% भाजले असून त्यांच्यावर उपचार सुरू आहेत.
अंकुश शामराव घोडके, प्रणव रवींद्र आराधे, ओंकार रवींद्र सुतार आणि सौरभ सुहास कुलकर्णी यांना किरकोळ भाजले गेल्याची नोंद झाली आहे. जखमींपैकी चार जणांना मिरज येथील सिनर्जी हॉस्पिटलमध्ये हलवण्यात आलं आहे. पोलिसांनी घटनास्थळी भेट देऊन तपास सुरू केला असून स्फोटाचे नेमके कारण अद्याप स्पष्ट झालं नाही. MAHANKARYA NEWSसाठी आदी माने, मिरज.